मी डॉक्टर शैलेश राठोड आहे आणि मला सुंदर चूल ॲक्च्युली मला ऑनलाईनच कळालं होतं, पण मी इथे आता सध्या माझी ही पाचवी वेळ आहे इथे येण्याची. दर महिन्याला एक चक्कर तर असतेच माझी. विशेष म्हणजे काय, घरगुती पद्धतीनं चुलीवरचं मटण आहे, तर टेस्टला खूपच छान आहे आणि माझी पाचवी वेळ आहे, याच्यावरून समजून घ्या तुम्ही की टेस्ट किती छान असेल. इथे आल्यानंतर मी शक्यतो मटण थाळी ऑर्डर करतो, स्पेशल थाळी. त्याच्यामध्ये मला म्हणजे भरपूर सारे मटनचे पीसेस येतात. त्याच्यानंतर येलो सूप पण असतो, त्याच्यातही भरपूर पीसेस असतात. अनलिमिटेड राईस आणि अनलिमिटेड चपाती आहे. भरपूर होऊन जातं जेवण आणि फुल होऊन जातं, सॅटिस्फाईड होऊन जातो आपण. तुम्ही स्वतः एकदा अवश्य जरूर भेट द्या, तुम्हाला नक्कीच टेस्ट आवडेल. फॅमिलीसाठी ॲम्बियन्स चांगला आहे, वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले आहेत. म्हणजे विदाऊट फॅमिलीसाठी वेगळं कंपार्टमेंट आहे, फॅमिलीसाठी वेगळं कंपार्टमेंट आहे. आणि म्हणजे इथले जे वर्कर्स आहेत, जे काम करणारे आहेत, ते विशेष करून चांगलं लक्ष देतात आणि असं ऑर्डर येण्यासाठी काय एवढा उशीर लागत नाही, वेळही वाचतो आपल्याला, लवकर ऑर्डर मिळून जाते. Thank you. वेळ असेल तर नक्की व्हिजिट करा.